हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या व्लॉग मध्ये. आज मले जाहाचा होता सिंदेवाहीले, तर आम्ही आलो ना आता वडसाच्या रेल्वे स्टेशनवर. ट्रेनची वाट पाहताच पाहतो पण ट्रेन काही याहाचा कामच नाही. मग जाऊ दे म्हणलो ना आणि मग माझ्या भावाला सोडून मागलो ना मी नागभीड पर्यंत. मग मले मस्त भूक लागली होती तर मी इकडे पुलाव खायला येऊन गेलो. फायनली आम्ही पोहोचलो नागभीडले. फायनली बस आली. माझ्या आई म्हणते या खिडकीतून रुमाल टाकून ठेव बाई म्हणते. मी म्हणलो मी नाही टाकत, तूच टाकून ठेव बापा म्हणलो. मग बस स्टॉपवर घ्यासाठी आले आम्हाला मुकेश काकाजी. मग आम्ही गेलो Shekahr डोंगरे सरांच्या घरी. मुकेश सरांनी खूप छान नाटक लिहिले आणि नाटकाचं नाव आहे अग्नितांडव. आणि तुम्हाला एक खुशीची गोष्ट सांगू, या नाटकामध्ये फनी डायलॉग्स माझ्या व्हिडिओ मधले टाकले आहेत. आता तुम्ही म्हणाल का कोणते डायलॉग टाकले आहेत, तर त्याच्यासाठी तुम्हाला नाटकच पाहायला लागल. त्याच्यानंतर सरांनी आमच्या हाताने पुस्तकाचं उद्घाटन केले, म्हणजे नाटकाचा. मग Shekahr डोंगरे सरांनी मला खूप छान पुस्तक दिले. वाव, यांच्या घरी किती सुंदर सुंदर झाडं होते. एक झाड नाही म्हणलो पण राव बापा अजून म्हणतील मनीबाई चोट्टी आहे. मग आलो मी इकडे प्रोग्रामले. आज आमच्या बापूचा होता बारसा आणि आमच्या कियाराचा होता हॅपी बर्थडे टू you. आणि हे माझे हँडसम भाऊजी पहा ना मिशी कशी करतेत. मग यांले म्हणलो मी अजी पोलीस मध्ये हा थोडसा पोट कमी करा. या मायलेकीनं तर मस्त सुंदर ट्विनिंग केले बापा ड्रेसची, मी बी करीन अशीच. मग मग भाऊजीनं आम्हाला आणून दिले बस स्टॉपवर. मग आलो ना आपल्या गावी तर बापरे हा भांडायचा पसारा पाहून तर आम्ही पुरे शॉक. माझ्या भावाचा आणि बाबाचा काम वे हा. बापरे ह्या रूमचा तर माझ्या भावानं पूर्ण सत्यानाशच करून ठेवलं. चला लागतो आता कामाले, भेटूया आता नेक्स्ट व्लॉग मध्ये.